बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच ankita walawalkar सहभागी झाली. बिग बॉसच्या घरात अंकिताने एंट्री घेताच चाहत्यांना सुखद धक्का मिळाला होता. पहिल्या दिवसापासूनच अंकिताने घरात तिचे स्थान निश्चित करण्यासाठी सुरुवात केली होती. अंकिता ही बिग बॉस मराठीच्या घरातील चर्चेतील चेहऱ्यांपैकी एक आहे. कोकणात वाढल्याने अंकिताने मुंबईतून तिच्या करिअरला सुरुवात केली होती. बिग बॉसच्या घरात जाण्याआधी अंकिताने लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत तिच्या मुंबईच्या आणि करिअरच्या प्रवासाबद्दल सांगितलं. या मुलाखतीत अंकिताने अनेक गोष्टींचा खुलासा केला आहे. बिग बॉस मराठीचं घर गाजवणारी अंकिता लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. कोकण हार्टेड गर्ल म्हणून प्रसिद्धी मिळाल्यावर अंकिताचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. इन्फ्लुएन्सर असल्याने अंकिता अनेक कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसली होती. पण एका कार्यक्रमात अंकिताला तिच्या आवडत्या अभिनेत्याकडूनच वाईट वागणूक मिळाली होती. याचा अनुभव तिने लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत सांगितला होता. अंकिता म्हणाली की, एक अभिनेता मला खूप आवडायचा, पण जेव्हा मी इन्फ्लुएन्सर झाले आणि एका इव्हेंटच्या निमित्ताने त्याला भेटायचा योग आला होता, तेव्हा त्याने मला ॲटिट्यूड दिला. त्यानंतर मग मी त्याला अनफॉलो करून टाकले. तो खूप प्रसिद्ध अभिनेता आहे. या दरम्यान पहिल्या दिवसापासूनच अंकिताला चाहत्यांचा फुल सपोर्ट मिळत आहे. बिग बॉस मराठी पाचचा महाअंतिम सोहळा सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. धनंजय पोवार, अभिजित सावंत, निकी तांबोळी, वर्षा उसगावकर, ankita walawalkar, Pandharinath Kamble, Janhvi Killekar, Suraj Chavan यापैकी कोणता सदस्य ट्रॉफी उचलणार याबाबत चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठी पाचचा विजेता कोण होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.